नाही, अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब.
मला या विषयावरती बोलायचं नाही. माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे.
आपण आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, दोन तीन लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना मग. आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हां, बोला.
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
ऐकून घ्या आता.
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी मी अतिशय नम्र मी मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या.
हो, बरोबर.
विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे. आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू, कारवाई करू, परंतु आत्ताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या.